हं.
चौऱ्याहत्तर हजारला सौदा झाला. चोवीस हा चोवीस हजार देऊ राहिले.
चौऱ्याहत्तरला सौदा झाला.
दोन दिवसात फोन पेला पैसे पन्नास हजार मारणार आहे.
हां, बरं, दोन दिवसात फोन पेला पन्नास.
मान्य आहे का तुम्हाला?
हा, मान्य.
हो, मान्य.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
पुढे गेला तो भाऊ. अरे भाऊ इकडे
का हो, कुठले आहेत सेट?
नंदगावचे भाऊ आम्ही.
नंदगावचे. नाव सांगा तुमचं.
वेदांत धनगर.
वेदांत धनगर.
हो.
बरं, तुमचं नाव सांगा.
नाव सांगतो.
किरण संजय पाटील, राहणार फेसर्डी, जळगाव.
बरं, किरण संजय पाटील.
आहे का मान्य तुम्हाला?
मान्य आहे भाऊ आम्हाला.
बरं,
सोडा भाऊ. लाव भाऊ, त्याला आल्यानंतर
चला दिले.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे व्यवहारामध्ये
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्ती होऊन जाईल.
पंच्याऐंशी हजार किंमत.
तो दाखव बरं शेतकरी बांधव मागू राहिले.
हे शेतकरी पाहते.
हो,
बोला भाऊ. हा आपला आहे.
सिंगल आहे का?
सांगायला का बत्तीस हजार रुपये.
बत्तीस.
देवाला सांगा. तुम्हाकडे दादा कोणता गाव तुम्हाला?
आटला
आटलाच आहे.
चाळीस गाव ना आहेत
सांगा ना दादा, एकदम करी आता तुम्हीच होत मागा ना. सतराला थोडीस पंधराला मागा ना. सतराला आणि पंचवीसला मला तरी भेटणार की दादा.
अरे तुम्ही कवडाल भेट, आम्ही देखा थोडी.
म्हणजे असं नका मागा ना.
तीस.
तीस हजार सांगितले
अठरा हजार रुपये लिटर.
बरं,
त्यांनी, अठराला मागितलं. ठीक आहे, काही अडचण नाही. जे कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो. बरं बरं,
अठरा हजारला तुम्हाला येत नाही, मला पण तीस हजार येत नाही.
फायनल कशा दिशात बोला.
सत्तावीस हजारला ठेवते का फायनल? पंचवीस बी होणार नाही मग.
फायनल आहे वीसला, वीसले फायनल. द्या वीस हजार रुपये वा.
सत्तावीस हजारला फायनल द्या ऐका,
वीस हजार फायनल.
वीस हजार केले.
सत्तावीस हजाराला
पंचवीस बी नाही होणार दादा.
जाऊ जाऊ तुमचा माल जी.
धन्यवाद धन्यवाद. माहिती
सत्तावीसला मागून राहिले. तर ती जोडी शेड
तिकडची जोडी आहे आपली वाईट
गावरान अजून
गावरान
गावरान किल्ला.
बैल अंग लागेल नाही.
बरं,
काय किंमत बिंमत मग?
पुणे खाऊन राहिले.
हम्म.
त्यांचे सांगायचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये द्या घ्यायला.
सत्तर हजार रुपये गावरान.
हम्म.
पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
पासष्टला सोडून
पासष्ट पर्यंत सोडून द्यायचं
बैलांवर व्हिडिओ
द्यायचं.
आपल्याला.
मारा.
बरं.
बरोबर, जोडी पण मस्त एक नंबर आहे. गावरान आहे.
गावरान आहे, शिक्का आहे, सारखे आहे, लहान पोटी आहे,
हम्म.
हो, बरोबर.
गरीब आहे, लहान आहे.
किती आणले होते आज जोडे?
फक्त आपल्या जवळ सात बैल आहे.
सात बैल आहेत फक्त.
सातच बैल फक्त आज.
बरं, सात
सात
काय तसं जसं राहिलं बाजार पण नाही एवढा खास आता
बैल आहेत मित्रांनो.
बाजार बी नाही तसं त्या हिशोबाने माल
सध्या.
ती तिकडची एक नंबरची दाखवा बरं.
मारा.
यांची सांगायला
यांचे सांगायला पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये,
एकसष्ट हजारला सोडून देऊ. तो आकडा
एकसष्टला
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजारला सोडून देऊ.
सोडून देणार. बरं,
बरोबर,
गरीब बी तेवढे, शिंगाला हात लावा, गळ्यात हात टाका, काही अडचण नाही.
हां, बरं,
काही अडचण नाही.
आम्हाला अवताची बोली रे.
बोलू रे आवताची.
बरोबर, एकदम भारी.
कवळे दहा वर्ष धडा आहे. एक पोता ढेपीचा काढल्यानंतर हे तुम्ही सत्तर आणि पंच्याहत्तर ला शेतकरी देणार नाही.
बरं बरं, हां,
शंभर टक्के.
बरं बरं, शंभर टक्के.
पासष्ट हजार सांगायचे, एकसष्ट हजारला सोडून देऊ आपण.
हम्म.
एकसष्ट हजार
सोडून द्यायचं.
मारा व्हिडिओ त्यांच्यावर.
पर्यंत द्यायचं आपल्याला.
बरं, तर मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो मित्रांनो.
जोडी पण मस्त आहे.
जोड चांगले आहेत.
एकसष्ट हजारला
एकसष्ट हजारला फक्त फायनल एकसष्ट हजारला देऊन टाकणार आहेत.
बाजार नाही मित्रांनो, किमती पण एकदम रिजनेबल आहे, घेण्यासारखी किमती आहे आता. त्यांच्याकडे फक्त सातच बैल आहेत आता. हे हे तीन जोड्या आणि एक सिंगल.
ही एक जोड, ही एक जोड आणि ती तिकडची एक जोड आणि हा सिंगल.
त्यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये.
फक्त सहा सहा म्हणजे तीन जोड्या, सहा बैल आणि तो एक सात बैल.
पंच्याऐंशी हजार रुपये यांचे सांगायचे. हे बी कमी जास्ती व्यवहारात होऊन जाईल.
माझं नाव शाहरुख खान, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव.
बरं, तर कुठली जोड अं, लागत असेल तर यांना संपर्क तुम्ही करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला असतो मित्रांनो. अं, आडे दिवस जर आले तर कुठे यायचं ते पण सांगा.
नागद रोडला.
लागत
नागद रोडला अं, येऊ शकतात.
नागद हो, कांदा
संपर्क नंबर दिलेला असतो.
एक नंबर टाकणार रे.
मार्केट, नागद रोड, कांदा मार्केट जवळ आपली दावण आहे.
हां, कंटिन्यू बाराही महिने केव्हा पण आले तर.
कंटिन्यू माल राहतो, केव्हा बी माल राहतो तिथे.
बरं, तिथं केव्हा पण माल असतो. आडे दिवस बी आले तर तिथं तुम्हाला हां शेतकरी बांधवांना बैलजोडी उपलब्ध होऊन जाणार आहे.
हो, शंभर टक्के,
आपल्याकडे बदलीचा व्यवहार पण होतो.
शंभर टक्के होईल.
बरं,
सांगू द्या नाही तर साठ सांगू द्या.
बरोबर.
हम्म.
खरंच सांगतो, पंच्याहत्तरला ती खरेदी आणि सत्तरला आहे.
बरं.
सत्तरच्या भावाने देऊन टाकायची आपल्याला.
फक्त आता चार, हो पण चार राहिले.
हम्म. हम्म.
हो.
हा बारा वीस म्हणजे वीस होते.
चार मध्ये नाही कमायचं आहे, चार मध्ये नाही कमायचं त्यांना.
नाही का?
हा कमायचा विषय नाही, पैसे टाकतोय बेटा. हे फक्त द्यायचे मनापासून, म्हणजे सत्तरच्या भावाने द्यायचे फायनल.
हां. बरं, सत्तरच्या.
सत्तरच्या भावाने देऊन टाकायची आपल्याला.
याच्यामध्ये एक रुपया सुद्धा कमी होणार नाही.
हां.
बरोबर.
बरं बरं.
फायनल सत्तर हजाराच्या भावाने आहे. चला देखो कोणची ले रे बेटा.
असं आहे का?
रे होणार रे चार सत्तरला जोडी आहे,
सत्तरला जोडी का?
हम्म.
फक्त सत्तरला जोडी, फायनल रेल्वे तिकीट आहे.
बरोबर.
हा.
हा
माने समाज बरं का, तुझ्या पुस्कार मारा ना.
सीधे उभे करा. हा एक आहे फक्त पस्तीस हजाराचा.
पस्तीसला आहे का?
हो फक्त पस्तीस ला दोन दे.
हा, पस्तीसला.
दोनदा दे.
आणि रोख असले तर एकतीस ला बी देऊन टाकू.
बरं,
रोख असले तर एकतीसला.
हो एकतीस ला फायनल.
एकतीसला.
आणि चार घेतले तर हो, हे चार एका माणसाने
हे कोणते?
हे चार.
घेतले तर.
चार घेतले तर मग दोन लाखाचे, तिच्यावर आफरी दादा.
हा मग ते सांगू राहिलो.
बरं.
बरोबर. चार
मग दोन लाखाला जर घेतले तर आफरी देऊ आपण.
हा, या दोनला घेतले तर आप फुकट.
फ्री देणार आपण.
हा
बरं.
बरोबर. चला.
या असं एक चाळीसला एक सत्तरच्या भावानं द्यायचे ना, आफरी द्यायचा म्हणल्यावर आपल्याला हा डिस्काउंट होतोय.
हा, मग लवकर खाली करावं लागेल, बँका लवकर खाली होऊन जाईल मग.
हा मग हा बॅनर म्हणजे
<laughs> बँक.
हे बघा दोन दात वासरू आहे.
दोन दात.
करंट आहे करंट.
दोन दहा ते फक्त.
समीर याला त्यांच्या जवळ याला वर चल आहे बेटा, हाकल याला, हाकल रे वर हाकला.
अरे
अरे आकडा कुठे मारतोय? अरे पुरा फिरू नको बेटा. बघा झलक बघा वासराचे. फक्त एकतीस हजार रुपयाला आपण ठेवलेली आपण याची.
एकतीस हजार.
हा जिंतूर जिंतूर नाव ठेवलंय त्याचं आपण.
हा, जिंतूर
जिंतूर परभणी,
हो
ना.
परभणी जिंतूर.
पण हो परभणी जिंतूर जिंतूर नाव ठेवलेलं आहे त्याचं.
बरं, मग तिथूनच येतील मग गिऱ्हाईक आता.
हा शंभर टक्के
खरंच येतील दादा.
<laughs>
येतील.
आणि ऑफर दिलेली आहे.
बरं.
बरोबर.
आता उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला दहा फोन येणार आहे इथे.
हम्म.
शंभर टक्के येतील, एकशे टक्का.
शेठ एकतीस हजार द्यायचा का?
बरोबर.
बरं.
देऊन टाकू आपण एकतीस हजाराला पण.
देऊन टाकायचं आपल्याला.
हो उभं राहू दे. या बिंदास द्या, आपला भरोसावर जाऊ दे. माझी पंचायत जाऊ दे. एक शब्द बोला तुमच्या.
एक्केचाळीस हजार, एक्केचाळीस हजार जाऊ द्या,
थांब रे थांब रे थांब रे थांब रे.
नाही नाही नाही
बर एक शब्द बोल, तुला मनापासून द्यायचे म्हणून दादा.
मारा ताप मारा. तुमची जी इच्छा आहे ती मोकळी बोला डायरेक्ट.
हा हा
एक शब्द बोला ना, जाऊ द्या त्या.
हा फक्त
बोल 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 बोल.
करा दादा, बोला.
सगळ्यांचं म्हणणं आहे
या शेडाव पस्तीस मध्ये द्या ना तुम्ही, जाऊ दे
करा एक शब्द
असे आहे का?
ना, द्या
बोला.
बर ठीक आहे, चला दिले मनापासून
जाऊ दे. तो बाबा गरीब माणूस आहे, गरीब माणूस आहे
चला मारा चला मारा.
मनापासून.
बाबा.
बरं ठीक आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे,
हम्म.
हा.
भावाचंही म्हणणं आहे,
हो हो
हम्म.
सगळ्यांचं म्हणणं आहे का बा पस्तीस वर थाप मारा.
हो.
हम्म.
आपण पंचेचाळीस बोललो होतो तर
बरोबर.
बरं.
आपल्याला मनापासून त्याच्याकडून फक्त हजार रुपये वाढवा घ्यायचे. छत्तीस हजार थाप मारलेली.
नाही हो नाही,
हा
नाही हो, पस्तीस पस्तीस करा, पस्तीस.
असं नका करू, असं नका करू. आम्ही एवढ्या लांबून आलोय, आम्हाला
असं आहे का?
पस्तीसच म्हणता, चला जाऊ द्या.
बरदा दिले जा.
चला पस्तीस द्या. हो पस्तीस द्या.
पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार. जाऊ दे, चाल घे तिकडं, घे वासरा आण तिकडं. मनोज घे पुढे घे.
सारखा चला चला दादा.
सांग नाव सांग मनोज, मनोज नाव सांग तुझं.
बैल देऊन पस्तीस हजार वर
अहो हे ना,
जाऊ दे, चला.
त्यांचे बैल देऊन पस्तीस हजार पलटीचा व्यवहार.
आपल्याला द्यायचे होते, गिऱ्हाईकांना नाराज करायचं नव्हतं.
बरं
हो
नाव सांग बेटा.
हो हे ना,
हो नाही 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 हे दिले, जाऊ दे
नाही हो, ये हो,
हे दिले का?
हां
जाऊ दे जाऊ दे.
आदला बदला नका करा.
मनोज नाव सांग. मनोज अशोक बटाव, उसवाड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं.
जिल्हा नाशिक.
फक्त पस्तीस हजार रुपये दिलेले त्याचे
फक्त पस्तीस हजार
फक्त पस्तीस हजार त्यांचे बैल.
बैल पस्तीस हजाराचे. फक्त त्याला खरंच सांगतो आपण प्रामाणिकपणे, फक्त थोडं तो म्हणला का शेठ मी तुमच्या नावावर आलेलो आहे, पस्तीस आणि पस्तीस सत्तर हजार दिलेले.
हम्म. बरं.
बरोबर
आणि खरोखर सांगतो आपण सत्तर हजाराची माझी खरेदी होती.
हम्म.
फक्त व्यवहार करून घ्यायचा आपल्याला,
बरोबर,
बरं
शेतकऱ्याला नाराज करून पाठवायचं नाही.
नाराज नाही व्हायला पाहिजे ते.
बरं बरं
शेतकरी खुश तर आपण खुश.
आपण खुश.
बरं.
बरोबर.
दादा मान्य आहे तुला? हा जा दिले,
चला.
दिले. चार चार जाते, चार चार.
द्या पैसे द्या. सत्तर हजाराच्या भावानं हे फुकट आहे आज,
सत्तरच्या भावाने.
हो
फुकट आहे फुकट, टेन्शन नाही घ्यायचं. अर्ध्या रात्री जाऊन तुमची खिलारी जिकडे
ते फक्त पासष्टचे भाव रे, पासष्ट पासष्ट.
पासष्ट.
स्वस्त आहे बैल तो.
वा वा, एकदम पूर्ण लाट लाट काढला म्हणजे तुम्ही आता चारच उरले शेवटचे.
जाऊ दे, चार द्यायचे, चारच राहिले आता. हा शेल शेल शेल, हा एवढे चार राहिले फक्त बस.
ते ते
बस कोणी पण घ्या पासष्ट.
कोणी बी घ्या पासष्ट ला जोडी.
बाशी दिवाळी आता मागा. अरे
हे फक्त सत्तर हजाराच्या भावाचे.
बरं.
चार राहिले, चार राहिले म्हणून आपल्याला मनापासून द्यायचे.
हम्म. बर बर लवकर मोकळं करायचंय.
हा वीस मधून चार राहिले, फक्त वीस मधून चार.
वीस
चार राहिले फक्त,
हा जे घेतील त्यांचा फायदा आहे.
मधून चारच राहिले. बर बर
शंभर टक्के फायदा आहे.
फक्त फायनल सत्तर हजाराच्या भावाचे चारी.
बर
सत्तर हजाराच्या भावाने.
कोणतीही घ्या पस्तीस ला एक.
हो,
हा चार घेतले तर एक गोरा फ्री.
हा एक गोरा फ्री का?
बर.
हा हा गोरा फ्री चार घेतला तर.
क्या बात आहे. कोणती ऑफर आहे आता सध्या?
हे.